रामकृष्ण हरी, नर्मदे हर, जय महिपती. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी श्री क्षेत्र ताहाराबाद तर ते श्री क्षेत्र पंढरपूर असा हा पायी दिंडी सोहळा म्हणजे संत कवी संत महिपती महाराज यांनी पंढरपूर क्षेत्रामध्ये आ, काल म्हणजेच सोळा सात दोन हजार चोवीस या दिवशी पंढरपूरमध्ये येऊन थांबलेला आहे. आणि आज हरिदिनी म्हणजे एकादशी. तसं तर बऱ्याच भाविकांचे मॅसेज येतात, फोन येतात की महाराज तुम्ही अनवाणी पायाने चालता, म्हणजे चप्पल बूट काही न घालता वारीमध्ये चालता आहात, तर पायाची कशी परिस्थिती आहे. तर त्यासाठी सगळ्यांची काळजी म्हणून सगळ्यांना फोनवर सांगणं किंवा मेसेजवर सांगणं अशक्य आहे, म्हणून या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. आणि ही जी वारी आहे, बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत की तुम्ही ही वारी करता म्हणजे एवढं कठोर तप का करता, कारण नर्मदा माईच्या परिक्रमा सुद्धा झालेल्या आहेत. एक परिक्रमा ती सुद्धा अनवाणी पायाने झालेली आहे. आता वारी पाय अशी अनवाणी करायची <clears throat> गरज काय आहे, काही नवस आहे का? कारण दिंडीमध्ये तर सारखेच विचारायचे भाविक वारकरी की का असं करता, काही तुमचा नवस आहे का? नवस वगैरे नाहीये, कारण प्रत्येक गोष्टी नवसासाठीच असतात आणि नवस करूनच केल्या पाहिजेत असं काही नाहीये. तर आपल्या इच्छेने आणि आपलं जास्तीत जास्त देवाकडे लक्ष लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण परमार्थ करण्यासाठी साधना त्या पद्धतीची केली पाहिजे अशी एक भावना म्हणजेच माझे पतिदेव हरिभक्ती परायण नवनाथ महाराज आहेर ताहराबादकर त्यांनी मला वारीला म्हणजे दिंडी निघण्याच्या अगोदर दोन दिवस आधी सांगितलं की आपल्याला पंढरपूरला पायती महाराजांसोबत, पण यावेळेस आपल्याला अशा पद्धतीत जायचं आहे की आपल्याला अनवाणी पायाने जायचं आहे, म्हणजे चप्पल न घालता जायचं आहे. तसं तर माझ्या मनात थोडं असं वाटलं की कसं शक्य होईल, कारण बऱ्याच दिवसाची आता सवय नव्हती. सांगितल्यावर मला नाही म्हणायची हिंमत झाली नाही, म्हणजे माझं मनच तसं मला सांगू लागलं की ही नर्मदा माईची इच्छा असेल, महिपती महाराजांची इच्छा असेल, म्हणून होकार दिला. आणि आम्ही दिंडी निघाल्यावर दोन दिवसांनी पाठीमागून निघालो आणि दोन दिवसाचं अंतर कव्हर एकाच दिवसामध्ये म्हणजे दुपारपर्यंतच केलं आणि दिंडीला आम्ही <clears throat> गाठलं. अशा पद्धतीने जेव्हा पायी प्रवास चालू झाला म्हणजे दिंडी तीन तारखेला निघाली आणि आम्ही पाच तारखेला निघालो. जेव्हा घरून निघालो पण महिपती महाराजांना सुद्धा आणि पंढरीनाथांना सुद्धा ज्यावेळी महिपती महाराजांच्या मंदिरात गेलो, समाधी मंदिरामध्ये, राघवही तिथंच संस्थेमध्ये आहे, त्याला तिथं ठेवलेलं होतं.
दर्शन करून निघालो त्यावेळी राघवकडे बघितल्यावर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं. पण त्याग, कारण आपला जो धर्म आहे, जी संस्कृती आहे, हा त्याग करायला सांगते. म्हणून त्याग केल्याशिवाय परमार्थ किंवा भगवत प्राप्ती होत नाहीये. म्हणून राघवकडे लक्ष न देता आम्ही फक्त माझ्या पतिदेवांनी, महिपती महाराजांनी जसं पंढरीनाथाला सांगितलं की पंढरीनाथा, मी जो आहे ना, <clears throat> माझी एक वासना आहे, माझी एक इच्छा आहे, ती इच्छा म्हणजे चित्ती धरिली वासना सिद्धी न्यावी नारायणा, मी तो अपंग अनाथ तुम्ही अनाथांचे नाथ, केला पण सिद्धी न्यावा मज सांभाळावे देवा. या उक्तीप्रमाणे ही महिपती महाराजांचा हा अभंग आहे, चार चरणाचा आहे. पण त्या ठिकाणी समाधी स्थळावरती हे तीनच चरण महाराज म्हटले आणि महाराजांनी सांगितलं हे चौथं जे चरण आहे हे आपण रस्त्याने जेव्हा कधी खूप गरज वाटेल तेव्हा ते चरण म्हणू. म्हणून तीनच चरण म्हणून महिपती महाराजांना हात जोडले आणि सांगितलं की जसं तुम्ही पंढरीनाथाला त्यावेळी सांगितलं होतं की माझा पण सिद्धीला न्या, तसं महिपती महाराजांना सांगितलं की आता पंढरीनाथाला तुम्ही सुद्धा सांगा की आमचा सुद्धा हा पण सिद्धीला न्या, आम्हाला काही मागायचं नाहीये, फक्त भगवंताची कृपा आमच्यावर असावी आणि चांगली बुद्धी सत्कर्म घडावे, परमार्थ घडावा, एवढीच इच्छा आहे. ह्याच्यासाठीच तर अनवाणी पायानी वारी करायची आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही जेव्हा पायी निघालो तर येत असताना चार पाच किलोमीटर वरती आलो आणि राघवचा फोन आला की मला खूप आठवण येते. त्यावेळी राघवला सांगितलं की आता आमची आठवण करायची नाही, आता महिपती महाराजांना सांगायचं आणि पंढरीनाथाची आठवण करायची. त्यावेळी राघव रडत होता, त्याचा आवाजही ऐकू येत होता. पण त्याच्यानंतर मी जो फोन ठेवला तर आजपर्यंत, आज या क्षणापर्यंत म्हणजे आज जवळजवळ पंधरा दिवस झाले अजून राघव सोबत कशीच फोनवर बोललेले नाहीये. कारण त्याग केला तर पंढरीनाथाला सुद्धा आपली काळजी करावी लागते आणि देवाने आपली काळजी केलीच पाहिजे. देवाने आपली काळजी करावी इतका आपण परमार्थ काळजीपूर्वक करावा. म्हणून जेव्हा आम्ही पायी चालत होतो तर चालत असताना सुद्धा अनेक प्रसंग आले. कारण दिंडीमध्ये जवळजवळ दोन हजार वारकरी आहेत, पण सगळे खूप काळजी घ्यायचे. सकाळी जेव्हा आम्ही आमचं सगळं आवरून दिंडी साडेपाच सहाला निघाली, आम्ही सुद्धा आमचा नित्यनेम आवरून निघालो की सगळे लोक बाकी सगळं सोडून आमचं दर्शन घ्यायला रोडवरती यायचे आणि म्हणायचे तुम्हीच विठ्ठल रखुमाई आहे. आम्हाला ते पटत नव्हतं, कारण विठ्ठल रखुमाईसाठीच तर आपण चाललेलो आहोत, आपण फक्त एक साधक आहोत. पण एक प्रसंग असा सांगून जाईल की <clears throat> अनवाणी चालणं, कारण तशी बऱ्याच दिवसाची सवय नव्हती म्हणून खूप कठीण वाटत होतं. चालता चालता एक दिवस तर असा प्रसंग आला, कारण कधी कधी खूप ऊन पण नसायचं आणि कधी कधी खूप ऊन पडायचं. एक दिवस तर इतकं ऊन पडलं की एवढा रस्ता तापलेला होता आणि माझ्या पतिदेवांच्या पायाला सुद्धा एवढे मोठे मोठे फोड आलेले होते की त्यांच्याकडे बघून असं खूप वाईट वाटायचं. बाकीचे लोक त्यांना म्हणायचे तुम्ही सॉक्स तरी घाला. मी तरी एक दिवस सॉक्स घातले होते, पण त्यांनी तर अजिबात सॉक्स वगैरे काहीच घातलेलं नाहीये. पण <clears throat> त्यांचा तो त्रास बघून मलाही वाईट वाटायचा आणि माझा त्रास बघून त्यांनाही वाटत असेल. पण आम्ही एकमेकांना म्हणजे असं कधीच समजू दिलं नाही की त्रास होतोय म्हणून, कारण तो त्रास स्वतःसाठी नव्हता किंवा संसारासाठी नव्हता, तो भगवंताची जी आपण इच्छा केलेली आहे ती पूर्ण करण्यासाठी होता. म्हणून एक दिवस असंच चालत असताना जवळजवळ दिवसभराचं अंतर त्या दिवशी बत्तीस किलोमीटर होतं आणि पुढे पाच सहा किलोमीटर राहिलं, एवढं थकून गेलेलो होतो आणि दिवसभर अशी रस्त्याने कचकडी होती, बारीक खडे होते आणि ते अनिदार खडे होते. त्याच्यावरून चालत असताना इतके खडे पायाला टोचत होते की पाय अगदी असे लाल झाले होते आणि पुढेही फोडांनाही ते खडे टोचायचे, म्हणून खूप त्रास व्हायचा. पाच सहा किलोमीटर पुढे राहिलं आणि दिंडी पुढे निघून गेली. आता तर दोघांनाही असं वाटायचं की आपण आता पोहोचू शकत नाही संध्याकाळपर्यंत. आभाळही खूप भरलेलं होतं नंतर आणि थोडी थोडी झिमझिम सुद्धा चालू झाली होती. म्हणून माझ्या पतिदेवांकडे बघितलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आता ही खूप थकलेली आहे. म्हणून आम्ही रस्त्याच्या कडेला एका ठिकाणी बसलो. मला त्यांनी थोडं पाणी प्यायला दिलं, ते तेही पाणी पिले आणि नंतर मला म्हटले खूप थकली का? मी सांगितलं नाही म्हटले आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण मला ते पाणी त्यांना दाखवायचं नव्हतं, कारण पत्नीच्या डोळ्यातले अश्रू पतीला कधीच दिसू नये असं शास्त्र आहे. कारण पत्नीच्या डोळ्यात जर अश्रू असतील तर ते अपशकुन असू शकतो, कारण पत्नीची हिंमत तीच पतीची हिंमत असते आणि पतीची कमजोरी पत्नीची कमजोरी तीच पतीची कमजोरी असू शकते. म्हणून मला त्यांना अश्रू दाखवायचे नव्हते. मी त्यांच्या पाठीमागून सरकून बसले आणि <clears throat> पाठीमागून माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण मी पंढरीनाथाला आणि महिपती महाराजांना सांगितलं की आमच्या पायाला काही त्रास झाला तरी आम्हाला फक्त पंढरपूरला बिना चप्पलचं जायचं आहे, एवढंच तू लक्षात ठेवायचं आहे. पंढरीनाथाला ज्यावेळी असं सांगितलं, महिपती महाराजाला सांगितलं, कारण आम्ही एकटे नाहीये, महिपती महाराजांसोबत म्हणजे संतांच्या सोबत निघालेलो आहोत, म्हणून काळजी तू घेणं गरजेचं आहे असं देवाला बोलले. आणि आम्ही दोघं पुन्हा जेव्हा चालायला लागलो आम्हाला काहीच कळलं नाही. दिंडी तिथं जाऊन ठेपलेली होती, तिथं खूप पाऊस चालू होता, पण एवढा पाऊस चालू असताना सुद्धा अक्षरशः आमच्या अंगावर एक सुद्धा थेंब पडत नव्हता.
आणि जेव्हा आम्ही चालत होतो तर इतका त्रास झालेला होता. अगोदर असं वाटायचं एवढं पुढचंही चालूच शकत नाही, पण अक्षरशः असं वाटायचं की आपल्या पायाखाली जमीनच नाहीये. कारण आम्ही पाय कुठं ठेवतो आम्हाला कळतच नव्हतं. डोळ्याने तर खडे समोर दिसत होते, पण पाय कुठं पडतो तेच कळत नव्हतं. त्या पायाला कुठल्याच प्रकारची इजा होत नव्हती, कोणताच त्रास होत नव्हता. अगदी आम्ही अर्ध्या पाऊण तासामध्येच तिथे जाऊन त्या ठिकाणी पोहोचलो संध्याकाळच्या. तर आम्हाला सगळे वारकरी आमच्याकडे बघून आपाप सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. सगळे म्हणत होते, अरे तुम्ही कसे पोहोचले, आम्हाला वाटत होतं तुम्ही आज येणारच नाही, कारण तुम्ही एवढ्या दगडातून आले कसे, एवढा दगडाचा रस्ता होता, एवढे खडे होते, ह्याच्यातून तुम्ही कसे आले, आम्हाला खूप विशेष वाटतं. आणि त्यावेळेस मग आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा विशेष वाटू लागला. आणि त्यावेळी मी पंढरीनाथाला बोलू लागले, पंढरीनाथा की माझ्यासाठी कष्टलीस विठ्ठले, कारण आमच्यासाठी तू खरंच कष्ट घेतलेस आणि आमच्या पायाखाली जमीन नाही तर कुणाचा तरी हात माझ्या पायाखाली आहे असं वाटत होतं. म्हणून भगवान पंढरीनाथाला लोक म्हणतात की बो भोळी भक्ती करायची, देवाला त्रास द्यायचा नाही, साधी साधी भक्ती करायची. साधी केली तर देव आपली काळजी घेणार नाहीये, आणि आपण जर त्या पद्धतीची भक्ती केली तर देवाला सुद्धा आपली काळजी घ्यावी लागणार आहे. देवाने काळजी घ्यावी अशीच आपण भक्ती कराय करायची असते. कारण साखरेने आणि गुळाने रोग जातात म्हणून कडुनिंबाचा पाला प्यायचा नसतो असं सांगतात, पण आपला रोग जात नाहीये साखरेने आणि गुळाने. आपल्याला कडुनिंबाचाच पाला घ्यावा लागतो तेव्हा आपला रोग जातो, आणि तो रोग गेल्याशिवाय आपल्याला भगवत प्राप्ती होत नाही. म्हणून एवढा आनंद वाटला. कष्ट खूप झाले, पण माझ्या पंढरीनाथाने खूप त्रास घेतला आमच्यासाठी, महिपती महाराजांनी खूप त्रास घेतला आमच्यासाठी, आणि आम्हाला इथपर्यंत कसे घेऊन आले आम्हाला काहीच कळत नाही. जवळजवळ अडीचशे पावणे तीनशे किलोमीटर अंतर कसं चालून आलो अजिबात काही कळत नाही. एवढे मोठे मोठे फोड आहेत, एवढे पायाच्या जखमा बघितल्या तर विश्वास बसणार नाही की आम्ही चालतो म्हणून. आणि इथं आल्यावर खरोखर एवढं समाधान वाटतं की महिपती महाराजांनीच ज्या पहिल्या अभंगामध्ये सांगितलं होतं की महिपती निढळवना त्याची येऊ दे करुणा, तशी करुणा भगवान पंढरीनाथाने केली. आणि महिपती महाराजांनी जसं पंढरपुरामध्ये आल्यावर सांगितलं की विठो पंढरीच्या राया जन्म आलो कीर्ती गाया, धन्य देखील पंढरी पाय तुझे विटेवरी, सलगी केली या संतासी सुख वाटले जीवासी, मुखी नाम गाय कीर्ती दास तुझा महिपती. अशा पद्धतीने या पंढरपुरात आल्यावर खरोखर खूप आनंद वाटला. आणि महिपती महाराजांनी जसं सांगितलं की महिपती म्हणे इच्छेचा तू दाता, पुरवी अनंत आस माझी. या पद्धतीने पंढरीनाथांनी सुद्धा आम्ही सहजच पण केला आणि पंढरीनाथांची जशी परीक्षाच पाहिली की काय, ती परीक्षा खरोखर आमची नव्हती तर ती पंढरीनाथाची होती. आणि त्या पंढरीनाथांनी ती परीक्षा ते सगळं पण पूर्णत्वाला नेला आणि त्याच्यासाठी महिपती महाराजांनी हे सगळ्या गोष्टीची साक्षी आहेत, त्यांनी हे सगळं करून घेतलं. म्हणून खूप समाधान वाटतं, खूप आनंद वाटतो की अनवाणी पायाने काहीही अडचण न येता इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आणि आमचा हा पण सिद्धीला गेला, पूर्ण झाला. म्हणून सगळे काळजी करत होते, कुणी काळजी करू नये. आम्ही आमचे पाय वगैरे आता व्यवस्थित आहेत, फोड वगैरे फुटलेले आहेत, तर आता काही काळजी नसावी. अशा पद्धतीने या ठिकाणी जास्त काही नोंद घेते. नर्मदा.
रामकृष्ण हरी. नर्मदे हर. खरं तर आजचा हा आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे ताहराबादपासून तर पंढरपूर पर्यंत व्यवस्थित झाला. तुमच्या मैयांच्या तोंडून आपण सर्व काही ऐकलेलंच आहे. खूप सुंदर. अनंत त्या ठिकाणी अडचणी सुद्धा आल्या. ज्या वेळेला आपण एखादा पण करतो त्यावेळेला त्यामध्ये अडचणी भरपूर निर्माण होत असतात आणि अशा अडचणी आमच्या जीवनामध्ये खूप निर्माण झाल्या. कारण की ज्या वेळेला मी पण तसा केला की अनवाणी पायना ही यात्रा करायची, तर सगळ्यांच्या माहितीसाठी सांगून जाईल की राघवचा पाय दुखत होता आणि दुसऱ्या दिवशी निघायचं, तर आदल्या दिवशी आम्ही त्याला दवाखान्यामध्ये नेलं, राहुरीमध्ये हाडांच्या डॉक्टरांकडे नेलं, अस्थिरोग तज्ज्ञांकडे. त्यांनी सांगितलं की याला राघवच्या पायासाठी प्लास्टर करावं लागेल, आठ दिवस हालचाल करता येत नाही. अश्रू आले डोळ्यामध्ये, वाईट वाटलं थोडंसं, पण म्हटलं काय करणार. शेवटी महिपती महाराजांना विनंती केली, राघवला घरी सोडलं, प्लास्टर नाही काही नाही, गोळ्या त्याच्या ताब्यामध्ये दिला, महिपती महाराजांच्या संस्थांवरती त्याला सोडलं आणि दोघे आम्ही निघून आलो. खरं तर त्यांनी गोळ्या घेतल्यात का नाही, आज किती दिवस झाले, तीन तारखे पाच तारखेपासून आजपर्यंत देवशयनी एकादशीला आता पंढरपूरमध्ये तो बोलतोय, तर या दिवसापर्यंत त्याला गोळी घेतली का नाही हे पण त्याला विचारलं नाहीये. तो सुरळीत शाळेमध्ये सुद्धा जातोय, पायाचं सुद्धा विचारलेलं नाहीये. आणि महिपती महाराजांनी खरोखर एकदम व्यवस्थित केलं. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आपण देवावरती भार घालतो ना, त्यावेळेला परमेश्वर नक्कीच त्या ठिकाणी धावून येत असतो. कारण माझ्या स्वप्नामध्ये एक दिवस शेवटी अंतकरण आहे, प्रेम आहे, वात्सल्य आहे, माया आहे, किती बाजूला लोटलं तरी त्यामध्ये अडकत जातो. म्हणून एका दिवशी स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये जसं एक साधू महात्मा आहेत, डोक्याला जसे मी नेहमी शेंडी बांधतो, पाठीमागे केस बांधतो, त्या पद्धतीने केस बांधलेले आहेत. खांद्यावरती विना तंबोरा काहीतरी आहे, माझ्या लक्षात आलं नाही पण काय आहे, पण महिपती महाराजांचा विना आहे असं समजून महिपती महाराज ते असावे असं एक माझा भास आहे. आणि त्यांनी फक्त मला अशा पद्धतीनं सांगितलं, काळजी करू नका म्हणून असं फक्त एक खुणवलं आणि निश्चिंत राहा. त्यावरून मी समजावून घेतलं की महिपती महाराजांची किती कृपा आहे. खरंच आपण जर निष्ठेने एखादी गोष्ट केली तर ते नक्कीच आपल्या साठी हाक हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर महिपती महाराजांनी पाठीमागे सर्व काही सांभाळलेलं आहे. तर आम्ही जीवनामध्ये काही करत असताना कुठलाही प्रसंग येवो, आम्ही संतांवरती भगवंतावरती भार घालून सगळ्या गोष्टी करत असतो. नवे नवे भगवंताची ती इच्छा असते असं समजून आमचा हा प्रवास नेहमी चालू असतो. म्हणून या ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे. जरी पायाला त्रास होत असेल, रस्त्याने व्हायचा तरी सुद्धा कधीच आम्ही म्हणजे लोकांना दाखवलं नाही किंवा त्रास होतोय. कृतीमधून कदाचित कधी दिसत असेल, आम्ही लंगडत चालत असेल, त्रास भयंकर होता तो, पण त्रास होतोय म्हणून सांगायचं कशाला? आपण देवासाठी आलो, देवाने आपल्याला बोलावलेलं आहे, त्याच्यावरती भार घातलेला आहे, तो तर त्या ठिकाणी सांभाळणारच आहे. ठीक आहे नाही? मी सुरुवातीला सांगितलं, चित्तीस धरली वासना सिद्धी न्यावी नारायणा, मी तू अपंग अनाथ तुम्ही अनाथाचे नाथ. हे सुरुवातीला मी महिपती महाराजांना सांगितलेलंच होतं. तसं तुम्ही देवावरती भार घालू शकता, कारण देवापर्यंत पोहोचण्याकरता हे संत हे त्या ठिकाणी एक माध्यम आहे. डायरेक्ट देवापर्यंत आपण जाऊ शकत नाही, संतांच्या माध्यमातून संतांच्या द्वाराच आपण देवापर्यंत जाऊ शकतो. म्हणून संतांनाच अगोदर साकडं घातलं आणि संतांना तो निरोप संतांनी भगवंतापर्यंत पोहोचवला. तर महिपती महाराजांनी सुद्धा वारकऱ्यांकडे निरोप दिला होता पंढरीनाथाकडे, आणि आजही त्याची साक्ष म्हणून प्रत्यक्ष भगवान पांडुरंग परमात्मा ताहराबाद क्षेत्री येत असतात, त्याच्या पाऊल खुणा त्या ठिकाणी उमटत असतात. हे काही वेगळं सांगायला सांगणं वेगळं सांगायची गरज नाही, कारण ही प्रत्यक्ष स्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. पूर्वी सत्य होतं, आज सत्य आणि उद्या सत्य आहेच ते. म्हणून या ठिकाणी पंढरपूर क्षेत्रामध्ये आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. हरिदिनी आहे आज या ठिकाणी देवशयनी एकादशी, आणि जे आपण या पालखीमध्ये ही पंढरपुरामधील पांडुरंग परमात्म्याची विठ्ठल रुक्मिणी आई साहेबांची मूर्ती आहे या ठिकाणी स्थापित केलेली. आणि पालखीमध्ये प्रत्यक्ष भगवान पा भगवंताने महिपती महाराजांच्या हातून ज्या पेढा खाल्लेला आहे पंचधातूच्या मूर्तीनं, ती मूर्ती पाठीमागे आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे, त्यामध्ये पण दाखवली आणि आता सुद्धा पुन्हा आपण या हरिदिनीच्या निमित्ताने या व्हिडिओमध्ये पाहू शकता. हीच ती मूर्ती आहे की जिने प्रत्यक्ष महिपती महाराजांच्या हातानं पेढा खाल्लेला आहे आणि महिपती महाराजांच्या पूजेतली ही मूर्ती आहे, स्पर्श तिला झालेला आहे. आणि ही जी दिसते महिपती महाराजांची प्रतिमा आहे. अशा अनेक प्रकारची माहिती आपल्याला हवी असल्यास पाहावीशी वाटले तर राघव नर्मदा परिक्रमा या यूट्यूब चॅनलवरती आपण बघू शकता. तसं तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नंबर मुद्दामच टाकत असतो, अनेक वेगवेगळ्या तीर्थांची माहिती आपण त्यावरती करणार आहोत, दाखवणारच आहोत. कारण आमचं एक ब्रीद आहे की आम्ही दोघांनी पती पत्नी म्हणजे महिपती महाराजांनी ते आम्हाला करून घ्यायचं कार्य असं ठरवलं असावं. कारण महिपती महाराजांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणतो, कोणी चौऱ्याऐंशी म्हणतो, परंतु जे काही संत आहेत त्या संतांचे जे चरित्र लिहिले आहेत प्रत्येक संताच्या स्थानावरती जाऊन त्या ठिकाणी माहिती काढायची आणि त्याची व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कालांतराने ऐकायला भेटणार आहे. हजारो असे संत आहेत, ते संत आपल्याला माहिती सुद्धा नाही, त्यांची नावं सुद्धा माहित नाही, असे संत माझ्या महिपती महाराजांनी नमूद केलेले आहेत ते संत आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि एवढंच नाही, माझ्या संत महिपती महाराजांचा दुसरा सुद्धा जन्म झालेला आहे. त्याची जी कथा आहे तो प्रसंग आहे काही वेळेला तुमच्या मजेने सांगितलेला आहे. तर त्या दुसऱ्या जन्मात सुद्धा त्यांनी ज्या ज्या कथा लिहिलेल्या आहेत ना त्या सुद्धा कथा या तो आपल्याला ऐकायला भेटणार आहेत, ते प्रसंग आपल्याला पाहायला भेटणार आहेत. म्हणून राघव नर्मदा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे सगळं तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता. कधी काही कुठल्या तीर्थाबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपण कधी फोन करू शकता. भले आमच्या आमच्या तब्येतीची विचारणा नको करू नका, पण तुम्हाला परमार्थाबद्दल जर काही माहिती हवी हवी असेल तर नक्कीच आपण कॉन्टॅक्ट करू शकता. जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, नर्मदेहर, जय महिपती.